हाय मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेतच असाल, मी पण मजेतच आहे. चला तर मग गुढीपाडवा जवळ येतोय, आपण झटपट घरातलं एका साहित्यांपासून मस्त असे साखरेचा हार बनवणार आहोत. बघू शकता किती छान असा साखरेचा हार तयार झालेला आहे इडलीच्याच भांड्यामध्ये. बघू शकता आपण घेतल्या दोन इडलीचे भांडे घेतले, स्टीलचे सुद्धा भांडे चालतात, खूप झटपट होते. एक वाटी साखर घेतली, दोरा घेतला, आपल्या जेवढ्या लांब उंच अशी आपली गुढी असते म्हणून थोडासा लांब असा दोरा घेतलेला आहे मी. एक वाटी साखर पॅनमध्ये टाकून घेतली, तर एवढी आवश्यकता वाटली नाही मला, तर मग मी अर्धी वाटी काढून घेतली. त्याच्यातल्या साखर बुडेपर्यंतच पाणी टाकायचं आहे, त्याला एवढं मेजरमेंटची आवश्यकता नाही आहे. साखर बुडेपर्यंत पाणी टाकून घेतलं, वितळायला ठेवून दिले. आता आपण जे इडलीचं पात्र आहे ना, त्याच्यात आपण मस्त असं तूप लावून घेणार आहोत. झटपट असे आपले साखरेचे हार निघतील म्हणून अशा पद्धतीने मी तूप लावून घेतलं. आता आपण व्यवस्थित साच्याला तूप लावून घेणार आहोत. अशा पद्धतीने छान असं लावून घेऊया, झटपट होतं. बघू शकता आपलं आता लावून घेतलेले. त्याच्यानंतर आपण आहे ना पाक चेक करूया. आता अर्धा पाक आपला चेक झालेला आहे, नॉर्मल असे बुडबुडे आले. त्याच्यावरचं जे घाण जे आहे ना ते आपण काढून टाकणार आहोत. दूध वगैरे घालून एक चमचा दूध घालून घ्यायचं आहे. आता आपण जे आप्पे पात्र आहे ना त्याला छान असं ते दोरा फिरून घेणार आहोत. माझ्याकडे दोरा चांगला पक्का दोरा होता म्हणून मी एकच वापरलेला आहे, तुम्ही दोन वापरू शकता. आणि अशा पद्धतीने छान असं दोरा लावून घ्यायचा आहे. दोरा टाकून घेतला, बघू शकता आता छान असं गाठीत आता आपण आहे ना पाक रेडी करून घेतलेला आहे. बघू शकता असे बुडबुडे आले की समजून घ्यायचं, टाकता बरोबरच आपले साखरेचे हार तयार होतील, गाठी तयार होतील. बघू शकता बुडबुडे तयार झालेले आहेत, अजिबात बिघडलेला नाही आहे, व्यवस्थित पाक तयार झालेला आहे. छान पद्धतीने आपण आता टाकून घेतलेले आहेत. अशा पद्धतीने आपण आहे ना व्हाईट अशा पद्धतीने व्हाईट करून घेतले. तो लाल कलर घेतला होता, त्याच्यात टाकून घेतला. ते जो व्हिडिओ मी स्किप झाला माझ्याकडनं, फक्त त्याच पाकात आपण आहे ना लाल कलर टाकून घ्यायचा आणि पळीच्या साहाय्याने फिरून घ्यायचं कलर मिक्स होईपर्यंत. आणि छान अशाच पद्धतीने टाकून घेतला आहे. बघू शकता बाकीचे मी काढून घेतले, आता तुम्हाला एक काढून दाखवते. एका साईडला झटपट असे दोऱ्याने ओढायचा आणि हाताने स्पर्श करून हलवायचा. खूप अलगद असा निघतो, कारण तूप लावलेलं असतं ते तेलकट होतं, तर अशा या पद्धतीने पटकन निघून जातं. बघू शकता किती छान असे झटपट आपले गाठी हार तयार झालेला आहे, साखरेचा हार तयार झालेला आहे. तुम्ही सुद्धा असाच हार या गुढीपाडव्याला बनवा आणि 50 ते 60 रुपये घरच्या वाचवा. आणि तुम्हाला जर माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडल्या असतील तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि सपोर्ट राहू द्या. Thank you. गुढीपाडव्याच्या खूप.